अमरावतीच्या सहकार क्षेत्रातील एक मोठा टप्पा पूर्ण होत आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या नव्या स्वमालकीच्या अभिनंदन हाईट्स या इमारतीचं लोकार्पण होणार आहे. गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता श्री ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात हा सोहळा पार पडणार असून शहरात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे.
अमरावती शहरातील सहकार क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या मुख्यालयाच्या अभिनंदन हाईट्स या नव्या इमारतीचं भव्य लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी होणार आहे. हा लोकार्पण सोहळा दुपारी 1 वाजता श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती येथे संपन्न होणार असून या कार्यक्रमास पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार सुलभा खोडके आणि आमदार रवी राणा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभिनंदन बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा राहतील, तर भारतीय जैन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शांतीलाल मुथा आणि पगारिया ग्रुपचे अध्यक्ष उज्ज्वल पगारिया हे विशेष अतिथी म्हणून या प्रसंगी उपस्थित राहतील. बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा, बांधकाम समितीचे सभापती नवीन चोरडिया, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र बरडिया, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन गांग तसेच MD आणि CEO Shivaji पेठे हे या संपूर्ण सोहळ्याच्या आयोजनात सक्रिय सहभागी आहेत. अभिनंदन बँकेच्या संचालक मंडळात अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा, संस्थापक हुकुमचंद डागा, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र बरडिया यांच्यासह सुदर्शन गांग, राजेंद्र सिंगई, कवरीलाल उस्तवाल आणि राजेंद्र भन्साली, किशोर भोकरिया, ॲडव्होकेट गौरव लुनावत, नवीन चोरडिया, अरुण कडू, सुनील सरोदे, शंकर शिंदे, सरला भन्साली आणि किरण जैन यांचा समावेश आहे. तर व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष म्हणून सुदर्शन गांग, सदस्य ॲडव्होकेट विजय बोथरा, हुकुमचंद डागा, ॲडव्होकेट भारत प्रकाश खजांची, CA Shrenik Bothra, Sheetal Kumar Lunawat यांचा समावेश आहे. अभिनंदन हाईट्स ही बँकेची स्वमालकीची आधुनिक आणि सुसज्ज इमारत असून बँकेच्या विकास आणि प्रगतीचं नवं प्रतीक ठरणार आहे. या लोकार्पण सोहळ्याचं आमंत्रण सर्व नागरिकांना देण्यात आलं असून या ऐतिहासिक क्षणाला साक्षी राहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. सहकार क्षेत्रातील या नव्या टप्प्यांमुळे अमरावती शहरात नवचैतन्य निर्माण होणार आहे असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अभिनंदन बँकेच्या नव्या प्रवासाला शुभेच्छा देत citynews_amravati कडून अभिनंदन परिवाराला हार्दिक शुभेच्छा.